नेमके आले पिकाचे दर काय चालू आहे, चला तर जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी या चॅनलवरती व्हिडिओ येतच असतो, त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्यातूनच शेतकऱ्यांना आपला निश्चितच फायदा होऊ शकतो. तर आमच्या भागामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला पंचवीसशे रुपयापासून तर चार हजार रुपये देखील पर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. काही काही ठिकाणी सदोतीसशे अडोतीसशे रुपयापर्यंत खरेदी बघायला मिळत आहे. आणि जो काही नवीन माल आहे तर तो आठ रुपयापासून तर बारा रुपया पर्यंत देखील खरेदी बघायला मिळत आहे. काही काही ठिकाणी कमी जास्त देखील आपल्याला बघायला मिळतोय, पण ते मालाच्या क्वालिटीवरती पण डिपेंड असतं. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नेमकी काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये कदाचित भाव वाढू शकतो का, असे खूप सारे शेतकरी विचारू लागले होते. शेतकरी मित्रांनो, पुढे काय होणार हे कोणाला सांगता येणार नाही. कदाचित भाव वाढू शकतात, कदाचित भाव कमी देखील होऊ शकतात. शक्यतो तर भाव वाढण्याचे चान्सेस हे थोडे जास्त आहे, कारण की सततच्या पावसामुळे देखील भाव वाढू शकतात. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, या चॅनल नवीन असाल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.